MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दहिवडी येथील आदर्श शाळेच्या विद्यार्थ्यांच्या नेत्रदीपक कलाविष्कारांनी दहिवडीकर अक्षरशः मंत्रमुग्ध झालेत. वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या एकापेक्षा एक सरस नृत्यविष्कारांनी उपस्थितांची मने जिंकली. यावेळी पालकांसह मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय होती. आदर्शचे वार्षिक स्नेहसंमेलन हे सर्वार्थाने आदर्श ठरले. हे स्नेहसंमेलन दहिवडीकरांसाठी मोठी पर्वणी असते. या स्नेहसंमेलनास माजी शिक्षण आणि अर्थ सभापती ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे, गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे, पोलीस निरीक्षक विकास देवकर, केंद्रप्रमुख वर्षा गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. सकाळच्या सत्रात लहान गट ते इयत्ता दुसरीतील विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. हिंदी मराठी तब्बल 28 गीतांवर चिमुकल्यांनी सादर केलेल्या गोड नृत्यांनी उपस्थित भारावून गेले. गणपती आरती, शेतकरी नृत्य, लावणी तसेच आता गाजत असलेली पाटलांचा बैलगाडा, गुलाबी साडी, श्रीवल्ली या गाण्यांवर नृत्य सादर करण्यात आले. सायंकाळच्या सत्रात इयत्ता तिसरी ते इयत्ता नववीतील विद्यार्थ्यांनी 35 गीतांवर आकर्षक नृत्य सादर करून दहिवडीकरांची मने जिंकली. गौरव महाराष्ट्राचा, देशभक्तीपर गीत, विनोदी नृत्य, इंदुरीकर महाराज कीर्तन नृत्य, गवळण, लावणी, धनगरी नृत्य आदी नृत्य सादर करण्यात आले. तसेच झाशीची राणी, सुभेदार तानाजी मालुसरे यांच्यावर सादर करण्यात आलेल्या नाटक आणि नृत्याने उपस्थितांची वाहवा मिळवली. वेगवेगळ्या गीतांवर विद्यार्थ्यांनी मनमोहून टाकणारी जबरदस्त नृत्य सादर करून रसिक प्रेक्षकांना टाळ्यांचा गजर करण्यास भाग पाडले. सुप्रसिद्ध निवेदक आकाश पाटील आणि अस्मिता खटवकर यांच्या बहारदार निवेदनाने कार्यक्रमाला रंगत आली. मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांच्या नेतृत्वाखाली सर्व शिक्षकांनी स्नेहसंमेलन यशस्वी होण्यासाठी कष्ट घेतले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.